नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आज मी काय करणार आहे. तर आज सकाळची कामं उरकली, मुली गेल्या शाळेमध्ये, तर म्हणलं थोडंसं व्हिडिओ बनवावा आणि जी आपली काय रोजची कामं आहेत ती पण दाखवावी तुम्हाला. तर बघा आज मी <coughs> सॉरी बघा ह्या साडीला फॉल लावणार आहे आणि साडी गिरायकाची आहे, ही माझी नाही, गिरायकाची. आणि साडीचा कलर बघा असा आहे, तुम्हाला दाखवते. असा निळा म्हणजे असं मोरपंखीसारखा कलर आहे आणि ह्याची बॉर्डर बघा अशी थोडीशी जांभळी आणि थोडीशी पर्पल कलर कलर म्हणलं तरी चालेल बघा अशी अशी पूर्ण गोंडे, तिला गोंडे आहेत बघा थोडेसे पुढं अशी. तर मी हिला फॉल लावणार आहे आज. फॉल काय आता आणला नाही, कारण पण माझा कूलर चालू आहे, मुलगी झोपली माझी, त्याच्यामुळे थोडासा आवाज लहान येत असेल तुम्हाला, तरी मी मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते बघा. आणि हा त्या साडीवरचा ब्लाऊज बघा असा पल्प पर्पल कलरचा आहे आणि ही अशी गोल्डन कलरची डिझाईन आहे. तुम्हाला थोडीशी सिल्वर दिसायला लागली मला असं वाटतंय बघा. असा कलर त्याचा पर्पल पर्पल कलरचा ब्लाऊज आणि गोल्डन कलरची डिझाईन आहे त्याच्यावरती. हा आहे गिरायकाचा, ही द्यायचा आहे मला बघा कधी मंगळवारी त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे. आता आखाड महिना चालू आहे ना, तर सगळ्यांचे कार्यक्रम चालू आहेत, तर त्यांचा पण घरचा कार्यक्रम आहे. आणि ही एक साडी आहे. तर हे सगळं गिरायकाचंच आहे, माझं काय नाही आहे. गिरायकाचे पण शिवते मी ब्लाऊज. आणि अशी बघा नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे, ह्याला मला फॉल लावायचा आहे आणि पिको करून द्यायचा आहे बघा. हे झाले. आणि त्याच ताईंचे मला चार पाच ब्लाऊज आहेत दुसरे, आता तुम्हाला दाखवते. हा असा आहे, हा एक ब्लाऊज शिवायचा आहे मला त्यांचा. तर हे ब्लाऊज कसे शिवले, कसं म्हणजे कधी शिवले हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पण माझे व्हिडिओ बघत राहा म्हणजे तुम्हाला मी दाखवते. हा पण एक आहे, सेम आहे, तो थोडासा मोरपंखीसारखा आहे, हा थोडासा नेव्ही ब्लूमध्ये येतोय. हा एक आहे मेहंदी कलर आहे हा, आणि हा जांभळा आहे, जांभळा.